चवदा भुवने जयाचिये पोटी, तोचि आम्ही कंठी साठविला. काय एक उणे आमुचिये घरी, वोळंगती द्वारी रिद्धी सिद्धी. असुर जयाने घातले तोडरी, आम्हांसी तो जोडी कर दोन्ही. रूप नाही रेखा जयासी आकार, आम्ही तो साकार भक्ती केला. अनंत ब्रह्मांडे जयाचिये अंगी, समान तो मुंगी आम्हासाठी. तुका म्हणे आम्ही देवाहुनी बळी, जालो हे निराळी ठेवूनी आशा. 14 भुवनांचा जो जन्मदाता आहे तो आमच्या कंठामध्ये नांदत आहे, त्यामुळे आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. प्रत्यक्ष रिद्धिसिद्धीसुद्धा आमच्या घरी नांदत आहेत, त्यामुळे आमच्या घरी काय कमतरता आहे? असुरांना बंदिवासात टाकणारा भगवंत आमच्या पुढे हात जोडून नम्रतेने उभा आहे, म्हणजेच भक्तापुढे तो भगवंत उभा आहे. जो रंगरूपावाचून निर्गुण निराकार आहे, ज्याला रंगरूपावाचून रंगरूपाचं काहीही करायचं नाही, तो फक्त निस्वार्थी भक्तिभावना जाणून आहे, त्याला आम्ही सगुण साकार बनविले आहे. जो अनेक ब्रह्मांडाचा जन्मदाता आहे तो आमच्यासाठी सूक्ष्म रूप धारण करतो. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही म्हणजे सर्व भक्त जे आहेत ते देवाहून भाग्यशाली आहेत, कारण आम्ही आशारहित, काहीही आशा न ठेवता फक्त देवाची निस्वार्थपणे निस्वार्थ भक्तिभावाने भक्ती करत आहोत.